हे गाईज, तर आपण आज चाललो आहोत कोकणातला रानमेवा जमा करायला. तर चला माझ्यासोबत आणि बघूया आपल्याला काय काय रानमेवा आज मिळतोय. उन्हाळा आलाय तर कैरी सीझन is on, तर आपल्याला मस्त कैऱ्या बघायला मिळत आहेत.
इथे आजूबाजूला करवंदांच्या जाळ्या आहेत, तर आपण आता करवंद काढायला जाणार आहोत. आणि हिरवी करवंद आहेत, करवंद पिकलेली नाही आहेत. मे महिन्यामध्ये करवंद पिकतात, ती काळी होतात. तर चटणीसाठी आपण करवंद आणायला चालणार आहोत, तर चला माझ्यासोबत.
करवंद गोळा करण्यासाठी पानांना पानं जोडून काठ्यांनी त्यांना बांधून आजी द्रोण तयार करते.
तुटलं.
इको फ्रेंडली द्रोण आपला रेडी झालेला आहे.
इथे काजूचं झाड आहे, त्याला मोहर आलाय आणि चला आपण बघूया. इथे असे खूप सारे छोटे छोटे काजू लागलेत. ह्या ओल्या काजूंची भाजी पण बनवली जाते. हे बघा.
ही फुलं आहेत, ह्या फुलांना म्हणतात कुड्याची फुलं. ह्याची वाफवून भाजी करतात किंवा सुकवून ही फुलं साठवली जातात, त्याची भाजी बनते आणि ही खूप औषधी फुलं आहेत. हे बघा,
हा अस्सल कोकणातला रानमेवा म्हणजेच हिरवी करवंद. चला जमा करूया.
मोठंच काढू शकतो आपण.
ह्याची पाट्यावर वाटून छान चटणी होते.
हिरवी मिरची हे टाकून ना छान.
हिरवी मिरची आणि खोबरं ना.
हम्म. कैरी पण नवीन आहे. घेतली मी खाऊन. तिथं पुढं आतमध्ये चांगलं.
आंबट आहे. चला आपण काजू बघायला जाऊया. ही कुड्याची फुलं आम्ही आता एवढी जमा केलेली आहेत. ही आता आम्ही सुकवणार आणि ही वर्षभर भाजीसाठी वापरता येते. तसंच ही जी ओली फुलं आहेत ह्याची पण भाजी बनते आणि ही खूप औषधी भाजी असते. तर आम्ही एवढीही आता गोळा केलेली आहेत. हे खाली पडलेले जे दिसत आहेत ना ते रानभाज्यांचे कंद आहेत. कंद म्हणजे कांद्यासारखंच दिसेल, पण हे असेच पडलेले असतात. जेव्हा पाऊस पडतो आणि माती थोडी ओलसर होते त्यानंतर हे रुजून येतात आणि हे जंगलांमध्ये रानांमध्ये बरेचदा पडलेले वगैरे दिसतात. तर हे साधारण असे पांढऱ्या कांद्यासारखे दिसतात. पावसाळ्यात किंवा श्रावणात आपण ज्या रानभाज्या खातो त्याचे हे कंद आहेत.
बिया पडल्या की समजायचं ते पिकले ना हो. कसले मिळतो ही झाडं ना यायचे लाकडाला आम्ही गेलेलो.
तो पडला.
पडला?
पडला इथे, पडला इथे. हा तो बघ.
हम्म. पडला ना? हम्म.
खारुताईने किंवा पक्षाने खाल्लाय. हे फळ असतं त्याचं, हे लालसर म्हणजे ते पिकलंय आणि ही बी सुकली.
सुकली याची काजू करवंट.
हां, असं काढायचं. हे फळ खाता येतं, पण हे पक्षाने खाल्लंय, पण हे खाता येईल, पण ट्राय करूया. हे बघ.
हम्म.
ह्या ओल्या काजूच्या बिया, ही फळं, ही ओल्या काजूची फळं, ही काजूची आम्ही पिक्की फळं जमा केली आहेत. तर ह्याला मीठ लावून खातात. एक तर मी असंच खाल्लं, पण हे पिळून मग खायचं असतं. ह्याला थोडासा चीक असतो.
चोर.
ह्या रायवळी आंब्याच्या कैऱ्या आहेत. तर हे रायवळी आंब्याच्या कैऱ्या, ओले काजू, काजूची पिकलेली फळं आणि कच्ची करवंद आणि ही कुडाची फुलं, असा सगळा आम्ही कोकणातील रानमेवा आज जमा केला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आणि जर तुम्ही चॅनलला व्हिजिट केला नसेल तर चॅनलवर अजूनही बरेच व्हिडिओ आहेत, तेही पहा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
ही पिकलेल्या काजूंची जमा केलेली फळं मी स्वच्छ धुवून घेते खाण्यासाठी. त्यानंतर ह्या फळांना चीक असतो, तो असा ही फळं दाबून तो चीक काढायचा. असा पिळून व्यवस्थित चीक निघतो, काही वेगळे कष्ट करावे लागत नाहीत. त्यानंतर ही फळं आपल्याला आवडीनुसार कापायची किंवा डायरेक्टही खाऊ शकतो. आम्ही छोट्या छोट्या फोडी केल्यात आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ पेरलं आहे. ह्यावर आवडीनुसार साखरही घालू शकता. आणि येस, खाण्यासाठी रेडी आहेत.
मस्त.